Vaijapur तालुक्यातील शिऊर पोलीस ठाण्याच्या पथकाने शुक्रवारी सकाळी कारवाई करून जनावरांचे मांस घेऊन जाणाऱ्या एका दुचाकीस्वारावर कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांच्या पथकाने सत्तावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. प्रकरणात आकाश नवनाथ बोरकर, राहणार Vaijapur यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार एकोणावीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास शिऊर बंगला ते नांदगाव रोडने लोणीखुर्द गावाजवळ पोलिसांनी ही कारवाई केली असून यावेळी सद्दाम सत्तार कुरेशी, राहणार देवगाव रंगारी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर हा आपल्या दुचाकी क्रमांक एम एच वीस ई डब्ल्यू सदोतीस त्र्याऐंशी क्रमांकाच्या शाईन कंपनीच्या दुचाकीवरून अंदाजे पन्नास किलो कापलेले जनावरांचे मांस, ज्याची किंमत साडेसात हजार रुपये आहे, हे विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे आढळून आले. दुचाकीची किंमत सुमारे पन्नास हजार रुपये इतकी असून एकूण मुद्देमाल सत्तावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखांब यांच्या मार्गदर्शनाखाली शिऊर पोलीस ठाण्याचे थोरात हे करीत आहेत.